वार्ड क्रमांक 8 मधील पल्लवी विलास सोळंके, नवा युवा नेतृत्व वाजवणारे शिवसेनेचे कॅन्डिडेट आहेत वार्ड क्रमांक 8 मध्ये. आज त्यांच्या बूथचं ओपनिंग आहे. तुम्ही पाहू शकता सध्या मोठ्या प्रमाणात बँड वाजून राहिले आणि शिवसेनेचे जिल्ह्यातले जवळपास सर्वच पदाधिकारी आणि आजी माजी खासदार, आमदार इथे येणार असून आता या बूथचं उद्घाटन होणार आहे. तुम्ही पाहू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो!
वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरछत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो!
पाटील आहेत. तर माझ्यासोबत माजी आमदार धाने पाटील आहेत. धाने पाटील, नेहमी पाहतो आपण भारतीय जनता पार्टीचा एकच मुद्दा राहतो तो लाडकी बहीण. तर लाडकी बहीण हे फक्त भारतीय जनता पार्टी जिथं तिथं मिरवून राहिली. नेमका हे समीकरण कोणाचं होतं? आपण पाहतो की शिंदे साहेब होते, ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी चालू केलं होतं, पण आता नेहमी नेहमी भारतीय जनता पार्टीतून हा शब्द ऐकायला येते.
हा निर्णय त्या काळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, हा मुख्यमंत्र्यांचाच निर्णय आहे. कारण लाडकी बहीण योजना राबवणं हे साधी गोष्ट नाही आहे, त्याला प्रचंड पैसा लागतो आणि त्या पैशाची सोय सुद्धा करावी लागते आणि ते त्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलं आणि त्या योजनेची कल्पना सुद्धा ही त्यांचीच आहे.
सध्याच्या आताच्या उमेदवाराला काय शुभेच्छा द्याल? नागरिकांकडून, मतदाराकडून काय सांगाल?
उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे, कारण त्यांचे जे पती आहे विलास, हा सतत 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचं धोरण घेऊन काम करतो आणि लोकांच्या रात्रंदिवस काम पडलं तर अर्ध्या रात्री कामाला पडतो. म्हणून त्या पल्लवीला या ठिकाणी मतदारांनी निवडून दिलं पाहिजे असे मी या ठिकाणी आवाहन करतो.
वार्ड क्रमांक 8 मधले शिवसेनेचे जे उमेदवार आहेत, म्हणजे उमेदवार पल्लवीताई आहे, पण त्यांचे पती जे आहे विलास सोळंके आपल्यासोबत आहेत. विलास धाने पाटील माजी आमदारांनी सांगितलं, पहिल्यांदा उभे होते आणि त्यानंतर ते निवडून आले. शाश्वती आपल्याला आहे का की तुम्ही निवडून याल म्हणून?
मला जो जनतेचा जो प्रतिसाद मिळत आहे मला आणि माझ्या मागे जो वरिष्ठ लोकांचा जो आशीर्वाद आहे, माझ्या प्रभागामधल्या मला तरी असं शाश्वती आहे की मी निवडून येईल. प्रतिसाद दिला नाही, कुठल्याच प्रकारचा संपर्क केला नाही. काम सुद्धा या ठिकाणी प्रशासक लागल्यानंतर 5 वर्ष जे लोकांना जी अडचण गेली त्या अडचणीला सामना आम्ही त्या ठिकाणी केला. त्या लोकांच्या ज्या ज्या गरजा होत्या त्या आम्ही पूर्ण केल्या. कुठे आपल्या पाईपलाईनची लिकेज असो, कुठे आपल्या कचऱ्याचा प्रश्न असो, कुठं आपला नालीचा प्रश्न असो, कुठं रस्त्याचा प्रश्न असो, तो आम्ही सोडवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न केला. आणि त्या अनुषंगाने
जे येणाऱ्या निवडणूक ज्या आता 2 तारखेला होणार आहे त्यासाठी आपल्या मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना एकच आवाहन करेल, कुठल्याही आमिषाला बळी न पडता या ठिकाणी खऱ्या खऱ्या माणसाला आणि काम करणाऱ्या माणसाला या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. आणि ते आमच्या प्रभागातली जनता जाणते, त्यांना माहिती आहे की कोण आपल्या कामाचा आहे आणि कोण बेकामाचा आहे. तर त्या बेकामाच्या माणसाला ते घरी बसवतील आणि मला या ठिकाणी नगर परिषदच्या माझ्या पत्नीला सभागृहामध्ये पाठवतील ही मला जनतेशी आशा.
आपल्यासोबत प्रीतीताई बंड आहे, ज्या खरोखर शिवसेनेच्या अजूनपर्यंत कट्टर कट्टर शिवसैनिक आहेत आणि त्यांच्याच भरोशावर जवळपास अमरावती जिल्ह्याचं नेतृत्व सुद्धा आहे. ताई, आता पाहतो आपण की सध्या ज्या निवडणुका चालू आहेत या निवडणुकांमध्ये तीन रंगी चौपटी अशा या टाईपच्या ज्या निवडणुका चालू आहेत आणि विलासदादा सोळंके जे आहेत हे चांगले कार्यकर्ते आहेत, काय शुभेच्छा द्याल त्यांना आणि मतदारांना काय आवाहन कराल?
सगळ्यात पहिले तर विलास दादाला आमची पल्लवी जी आमची मुलगी आहे तिला खरोखर खूप शुभेच्छा आहे. आणि विलास दादांच्या बाबतीत मी मगाशी पण बोलली, कधीही कामात धावून येणारा कार्यकर्ता आहे तो आणि काम करायची इच्छा आहे, कुठेतरी त्या प्रभागाचा विकास करायची इच्छा आहे. अशा लोकांना जर आपण समोर आणलं तर खरोखर कुठेतरी लोकांची कामं होतील. प्रत्येक जण येऊन सांगणार आहे की मी काम करणार आहे, धावत येणार आहे, पण त्या प्रभागात खरोखर कोण काम करते, कोण अर्ध्या रात्री आपल्या कामात पडेल आणि धावून येईल, हे प्रत्येक तिथल्या नागरिकाला माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं विलास भाऊ आमचे सगळ्यात समोर राहतील त्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट, जो एवढा मोठा भार माझ्यावर शिंदे साहेबांनी जो विश्वास दिला दाखवलाय माझ्यावर, ती खरोखर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते की शिवसेना आज जितकी बळकट झाली आहे त्याचे बरेचसे कारण आहेत. त्याचं एक कारण म्हणजे आमच्यासोबत बरेचसे जण जुळले, आनंदरावजी अडसूळ साहेब आहेत, जगदीश भाऊ गुप्ता साहेब आहेत, जसे धाने पाटील साहेब आहेत आणि असे असंख्य जेव्हा आम्ही सोबत आलोय तेव्हा कुठे आज अमरावतीमध्ये तुम्हाला धनुष्यबाण आणि पुन्हा ती शिवसेना जिवंत होताना दिसते.
त्या पल्लवीताई आपल्या सोबत आहेत. पल्लवीताई, तुम्हाला प्रश्न असा आहे की तुमच्या प्रभागामध्ये म्हणजे प्रभाग नंबर 8 मध्ये कोणते काम असे आहेत की जे आधीच्या नगरसेवकांना केले नाही, जे तुम्ही निवडून आल्यानंतर कराल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सौ पल्लवी विलास सोळंके. आपल्या शिवसेनेचे प्रमुख नेते मान्य श्री आनंद एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय अडसूळ साहेब यांनी आम्हाला आमच्यावर ठाम विश्वास ठेवून आम्हाला जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. आणि त्यानंतर नगरसेवकाची जे काही जबाबदारी असेल ते मी मनपूर्वक निस्वार्थ भावनेने आणि लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहणार आणि कार्यशील ठरणार. धन्यवाद.
तर ताई, एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही फिरून राहिले जवळपास आता सर्व लोक जनता हे इलेक्शन मोड मध्ये आलेली आहे. कोणकोणते विषय असे लक्षात येते आपल्या की या विषयातून हे करायला पाहिजे, म्हणजे तुम्ही समजू शकता की?
समस्या तो एवढे मोठे आहे ना की अचलपूर आणि परतवाड्यामध्ये आता मी सारखी फिरते गल्ली बोळात जाऊन, महिलांचे समस्या, तरुण मुलांचे स्वच्छतेचा प्रश्न आणि रोजगाराचे प्रश्न, मुलांचे, लहान मुलांचे शाळेंचे प्रश्न, भरपूर प्रश्न आहे. आता हे सगळे लक्षात मी याच्यासाठीच फिरते की मला बी इकडचं वातावरण बघायला पाहिजे, त्याच्यासाठी मी सगळीकडे फिरते. आणखीन 2 दिवस आहे आमच्याकडं, आणखी राहिलेला भाग आणखीन आम्ही फिरू आणि त्या समस्यांच्या समाधानासाठी आम्ही नागरिकांसाठी कामं करू आणि पूर्ण इमानदारीने आणि मेहनतीने काम करू. एकनाथ शिंदे साहेबांनी जे आमच्यावर विश्वास टाकलाय त्या विश्वासावर आम्ही खरे उतरू आणि आमचा पूर्ण पॅनल जिंकून येणार एवढा प्रतिसाद आम्हाला जनतेचा आहे. आम्ही जिथं जातो ना तिथं आमच्या संघ म्हणजे रॅलीच तयार होती, असं वातावरण असतो आणि ते बघून आम्हाला खूप आनंद वाटतो आणि लोकांची बी आम्ही मदत भरपूर करणार आणि पुढे त्यांचे कामं बी करणार. धन्यवाद.
हे होत्या सर्व एकनाथ शिंदे गटाचे हे उमेदवार होते. रेखाताई या नगराध्यक्षासाठी उभे आहेत, त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. सोबतच पल्लवी विलास सोळंके हे नगरसेवकसाठी या वार्डातून उभे आहेत. पाहत रहा marathi 24 taas. मी भूषण राव.